आज कडा येथे स्वर्गवासी विनायकरावजी मेटे साहेब यांच्या जयंतीनिमित्त रोगनिदान आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी कार्यक्रमाचं उद्घाटन हरिभक्तपरायण दादा महाराज चांगुणे, युवा नेते जयदत्त भैया धस, स्वर्गीय मेटे साहेबांचे चिरंजीव युवा नेते आशुतोष भैया मेटे, डॉक्टर संदीपजी गाडे, डॉक्टर महेशजी घुगे, त्रिदल संघटनेचे अध्यक्ष अंकुशजी खोटे, युवा उद्योजक सागर शेठ आमले, युवा नेते विजय अण्णा गाढवे तसेच सर्व डॉक्टर स्टाफ आणि शिवसंग्रामचे सर्व पदाधिकारी, ज्ञानेश्वरदादा चौधरी मित्रपरिवार आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tejwarta न्यूज नेटवर्कसाठी आयुब मोईमीन, कडा ASHTI.
रक्त नाही पण एवढं झालं.
आणखी बाकी काय त्रास?
बाकी नाही नाही, कसलं नाही.
शुगर, बीपी, काही आजार, दमा, कोणत्या गोळ्या घेतात?
नाही नाही, बाकी काय नाही.